या स्पर्धेमध्ये रोख रक्कम 25,000, द्वितीय 15,000. तब्बल 12 संघ या स्पर्धेमध्ये आपल्याला इन ॲक्शन मध्ये दिसतील. आणि 12 संघांसाठी जमेची बाजू म्हणजे मॅन ऑफ the सिरीजला सायकल आहे, बायसिकल ठेवण्यात आली आहे. आणि उत्कृष्ट फलंदाज गोलंदाजला कूलर, शूज असे पारितोषिक आहेत. आणि येत्या 11 तारखेला मात्र ही टुर्नामेंट आपल्या भेटीला येईल. या स्पर्धेचे प्रमुख आयोजक प्रतीकदादा बेडेकर यांची टुर्नामेंट बेडेकर चषक 2024 हे भव्य दिव्य अंडरआर्म बॉक्स नाईटची टुर्नामेंट आपल्या भेटीला येणार आहे. डे नाईट हा फॉर्मॅट या स्पर्धेत तब्बल 12 संघ या स्पर्धेमध्ये दिसतील आपल्याला. पहिला बॉल बघितला आपण, एक धाव आली, दुसऱ्या बॉलवरती सुद्धा एक धाव येते. मेगा फायनलची मॅच सुरू आहे मैदानावरती. ज्याच्यासाठी केला होता टास्क तो क्षण गोड जावा. क्रिकेटचा हा दैदिप्यमान सोहळा, मेगा फायनलची मॅच मैदानावरती रंगतीय. गणेश नगर प्रीमियर लीग 2024 पर्व दुसरं आणि दोन संघ एकमेकांच्या समोर लढतात. एका बाजूला रॉकस्टार तर एका बाजूला सौरभ 11, एका बाजूला विकी तर एका बाजूला बघतो आपण ऋतिक. 2 बॉल 2 धावा धावफलकावर, 3 बॉल 3 धावा धावफलकावरती आलात. पुन्हा टॅप केलाय, ड्राईव्ह करतो ऑन साइडला, डिक्लेअरच्या स्वरूपात बॉल चाललाय. 4 बॉल 4 धावा, 4 चेंडू 4 धावा. स्ट्रायकेट एंडला संघनायक स्वतः खेळतोय विकी, समोर ऋतिक. हा बॉल वेल लेफ्ट सोडून दिला. अंपायरचा इशारा व्हाईट बॉलचा. अवांतर धावेने धावफलक पुढे सरकेल. धावफलकावरती बघतोय धावा 5, 4 बॉल हलक्या हाताने फक्त खेळायचं होतं पण पायावरती बॉल लागतोय. अंपायरचा इशारा तो लेग बाईसचा, लेग बाईसच्या स्वरूपात धाव ऍड केली जाईल. धावफलकावरती मेगा फायनलची मॅच सुरू आहे. अलोट गर्दी प्रेक्षकांची मैदानावरती. ते मात्र बॅटचा वरच्या बाजूला लागतोय. डिक्लेअर झोन मध्ये बॉल चाललाय. षटक संपन्न, पहिलं बिनबाद धावा धावफलकावरती एकूण झाल्यात सिंगल डिजिट 7 धावा धावफलकावरती. संध्याकाळच्या सत्रामध्ये जवळपास 8 वाजायला आलेत आणि मेगा फायनल सुरू आहे मैदानावरती. डे नाईटचं फॉर्मॅट आपण आज बघितलं. एक दिवसीय टुर्नामेंट गणेश नगर प्रीमियर लीग, एक दिवस आपल्या स्पर्धेसाठी, एक दिवस आपल्या गणेश नगरसाठी. आणि इथे मेगा फायनल सुरू असताना टॅप केला, रनआउट संधी, डायरेक्ट हिट झालं नाही. वेगाने एक धाव कंप्लीट केली आहे. स्मित आलाय गोलंदाज ट्रॅक वरती. एक ने धावफलक जाईल 8 वरती. स्ट्रायकेटला फलंदाज पुन्हा एकदा विकेटसाठी टॅप केलाय बॉल. चांगला चेंडू होता, टप्पा पडल्यावरती आतमध्ये येतोय. ऑफब्रेकचा बॉल होता. एकच धाव, एक ने धावफलक जाईल पुढे 9.
पुढचा बॉल सोडून दिलाय, अंपायरचा इशारा, अंपायरचा हात जमिनी समांतर, व्हाईट बॉल. आजच्या दिवसात आमचं ऑफिशियल अंपायर आपण बघितले, एका बाजूला संकेत भगत तर एका बाजूला किरण शिंदे. दोन अंपायर आम्हाला लाभले आजच्या दिवसात. आणि मेगा फायनल सुरू असताना इथे मात्र काय घडतं मैदानावरती? डॉट बॉल येतोय, चांगली गोलंदाजी स्मिथची होतीये. चेंडू झाल्या षटकातील 4 धावा 10 इन मॅजिकल डबल फिगर, दुहेरी अंकाने धाव फलकावरती 10. टॅप केलाय, फटका चांगला, फिल्डर आहे तिथे, एकच धाव मिळेल. एकने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती 11, 5 बॉल, 1 टू गो. शेवटचा चेंडू या षटकातील गोलंदाज स्मिथचा, चांगली गोलंदाजी होतीये. मेगा फायनलची मॅच सुरू आहे. टॅप केलाय, चेंडू चाललाय घोषांकित क्षेत्रामध्ये, जिथे 2 धावा डिक्लेअर आहेत आणि या 2 धावफलक जाईल 13 वरती. 2 षटक संपन्न, बिनबाद 13 धावा धावफलकावरती, 6.50च्या सरासरीने धावा धावफलकावरती लागल्यात. फलंदाजी करताना ती म्हणजे सौरभ इलेव्हन संघाची सलामीची जोडी खेळतीये. एका बाजूला विकी तर एका बाजूला शुभम. इथे मात्र चेंडू अडवायचा प्रयत्न जरूर केला होता, पण चेंडू सकट मात्र क्षेत्ररक्षक सुद्धा गेले बाहेर. एक धाव मिळाली, एका धावेने धावफलक जाईल पुढे 14 वरती. 14 धावा धावफलकावरती. मेगा फायनलची मॅच आहे. चेंडूची मागणी केली जाते. बॉल चेंज करण्यात येतोय विकी. महत्वपूर्ण मॅच, कोणता संघ हा मेगा फायनलचा सामना जिंकणार, कोण चॅम्पियन ठरणार? इथे मात्र अस्तित्वाची लढाई सुरू. षटक तिसऱ्या मैदानावरती सुरू. गुरुनाथचा हा बॉल खूप चांगला होता. फलंदाज बघतोय सेकंड एंडला विकीसाठी. सेप आउट झालाय, फलंदाज होतोय बाद. पहिला धक्का लागतोय विकीच्या स्वरूपात 15 वरती. फलंदाजी करताना सौरभ इलेव्हन संघाला.
स्टेप आउट झाले, टॅप केल्या बॉलला, फिल्डर आहेत तिथे, त्यांचा आवाकाचा बाहेर चेंडू डिक्लेअर झोन मध्ये चाललाय. 2 धावा मिळत असताना 2 धावफलक पुढे 17 धावा. चेंडू झाल्या षटकातील 4, 4 बॉल 17 धावा. मेगा फायनलची मॅच, प्रेक्षकांची तुडुंब गर्दी. बॅटचा टोला बॉल लागलाय, डॉट बॉल येतोय, चांगले संरक्षण होतंय, अस्ट्यांचा मागून बॉल अडवला जातोय, निर्धाव चेंडूची सांगता होतीये. इथनं मात्र विचार केलं तर रॉकस्टार हा 11 संघ. नो बॉल येतोय, अंपायरचा इशारा येतोय नोचा, खराब बॉल. अगोदरच मात्र प्रशंसा केली गोलंदाजाची आणि त्यानंतर लगेच त्याने व्हाईट बॉल टाकला. असं वाटलंही नव्हतं की हा संघ मेगा फायनल मध्ये पोहोचेल, कारण की लीग स्टेजच्या 2 पहिला मॅच पराभूत होऊन सुद्धा हा संघ पुढे सरसावलाय. बॉक्स ओपन झालाय, एक धाव टाप जबरदस्त, एक धाव मिळतीये इथे. एका धावेने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती 19, 3 षटकांचा खेळ संपन्न. 6.33च्या सरासरीने धावा धावफलकावरती लागल्या ते एकूण 19. शेवटचं षटक सुरू होतोय. गोलंदाज जगदीश ट्रॅक वरती येतोय. राऊंडम विकेटने चांगला फटका आहे, चेंडू चाललाय डिक्लेअरच्या स्वरूपात, एकच धाव मिळेल. या एका धावेने धावफलक पुढे सरकत असताना 20 वरती 5 बॉलचा खेळ अजूनही शिल्लक. पहिल्या डावातील खेळाचं पहिलं सत्र मैदानावरती सुरू असताना स्ट्राईक एंडला खेळतोय फलंदाज. हा इथे ड्राईव्ह केलाय, गॅप शोधण्यात यश मिळालंय, चेंडू सीमा पार, पहिला चौकार येतोय. बऱ्याच वेळानंतर मात्र मेगा फायनलच्या मॅच मध्ये येणारा पहिला चौकार फलंदाज शुभमच्या बॅटमधून. गॅप होती, त्या गॅप मधून भेदून काढलं, फटका आई चांगलाय, मिळेल फक्त इथे एकच धाव. ड्राईव्ह केलंय, गोशांकी क्षेत्र आहे, डिक्लेअर आहे, एकच धाव. प्रेक्षकांना रिक्वेस्ट आहे प्लीज थोडं मागे व्हा आपण मित्रांनो, प्लीज प्लीज मागे व्हा. बघा काय चाललंय इकडे, आम्ही अगोदरच तुम्हाला सूचना केली होती. मित्रांनो थोडं सहकार्य करा. शेवटची मॅच आहे, शेवटचा मुवमेंट, शेवटचा टर्न आपल्याकडे चालू आहेत आणि या मुवमेंटला तुम्ही कोणती चुकी करू नका. तुम्ही प्रमुख घटक आहात या स्पर्धेचं. स्पर्धा एन्जॉय करा पण थोडं सहकार्य करा. पुल्लरेंचा बॉल, एसटी रक्षकाने केलेली चुकी, व्हाईट बॉल, अंपायरने सांगितलंय व्हाईट +1 मिळतायत 2, 2 धावफलक पुढे 27, 27 धावा धावफलकावरती. पुढचा बॉल इथे बघूयात काय घडतंय. बॅटम बॅटचा मधोमध चेंडू. अंपायरने सांगितलं बॉल जरूर नो आहे, पण बॉल मारण्याच्या नादामध्ये मात्र बॅट पायावरती लागले. दुखापत जास्त नसेल अशी आशा बाळगतो फलंदाज. बघितला आपण शुभम होता, चांगली फलंदाजी करत होता, पण थोडी दुखापत त्याला आता झालीये. शेवटच्या मोमेंटला मात्र अशा गोष्टी घडताना दिसतायत. दुखापत जास्त नसेल अशीच आशा बाळगतो. फटका मारण्याच्या नादामध्ये मात्र चेंडू जसा मागे निघून गेला तसा मात्र त्याने बॅट फिरवली आणि त्यांचा पाय मध्ये आला. स्वतःची विकेट वाचवण्यासाठी नक्कीच ते रिव्हर्स फिरत होते आणि त्याच नादामध्ये त्यांच्याच पायावरती बॅट मात्र ती लागली आहे आणि दुखापत थोडी त्यांना झाली आहे. 28, 28 बॉल झाल्या षटकातील 3 बॉल शिल्लक आहेत. कमबॅक खूप चांगले केले या षटकामध्ये. फलंदाज शुभमने चौका ठोकला. त्याच्यानंतर बघितला व्हाईट +1 आणि नो बॉल, 2 धावा आल्या. हे षटक थोडंसं मागणं ठरतंय. जगदीशचा फटका चांगला आहे, फिल्डर आहेत, मिसफील्ड, मिसफील्ड, नशिबाचा चौकार. वाजवा प्लीज. 2 बॉल शिल्लक आहेत. टॅप केलाय, फटका चांगला, फिल्डर आहेत, चांगले प्रयत्न, स्ट्रेच केले, बॉल अडवलाय. एकच धाव, एक धावेने धावफलक पुढे जाईल. 33, 33 धावा मॅच मध्ये कमबॅक करून देणार आहे. षटक राहिले. गोलंदाज बघतोय जगदीश वरती पूर्णपणे प्रति हल्ले चढवलेत आणि ज्या 3 षटकांची भरपाई काढली आहे पूर्ण. एक धाव झाली कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न चालवलाय, मिळणार नाही, फलंदाज होईल बाद. धावा धावफलकावरती झाल्या 34 आणि 34 वरती पहिलं डाव थांबलं. 35 धावेचं इथनं लक्ष ठेवलंय ते म्हणजे सौरभ 11 या संघाने रॉक स्टार 11 या संघासमोर. Yes DJ.
बोला मैदानाकडे पुन्हा एकदा सामना सुरू होतोय. सलामी जोडी एंटर झाली आहे. एका बाजूला बघतो आपण ऋतिक मोहित आणि गोलंदाज शुभम येतोय. ज्या शुभमच्या बॅटमध्ये शेवटच्या मुमेंटला धावा आल्या तो शुभम मात्र आता पहिल्या षटकामध्ये गोलंदाजी करेल. 35चा पाठलाग करायचा आहे 24 बॉल मध्ये. पहिला बॉल खराब चेंडू होता. गोलंदाज शुभमचा अवांतर धावेने डावाला झाली सुरुवात. टॅप मास्टर सेकंड एंडला ऋतिक साठी हा बॉल टॅप केलाय. अतिरिक्त बाउन्स मिळाला बॉलला. टप्पा पडल्यावरती हा चेंडू डॉट येतोय. पहिला वाईट एकदा वाली धावफलकावरती. 35चा पाठलाग सुरू आहे. फटका चांगला आहे. इथे कॉन्फिडन्स बघा, सीमा पार 4. वरती काय कॉन्फिडन्स फटक्यावरती, जागेवर हल्ले सुद्धा नाही. बॉल मारला. हा बॅटची कडा घेतली आहे. डिक्लेअर झोन आहे. बॉल तिथे चाललाय. एकच धाव. 1 ने 6 वरती चेंडू झाले 3, धावा 6 धावफलकावरती. पाठलाग सूर्य 35चा, 29 ची अजूनही गरज. काय गोलंदाजी, काय फलंदाजी, खूप चांगली या अगोदर झाली. आता मात्र समोर फलंदाज पुन्हा एकदा ऋतिक, समोर व्हाईट बॉल येतोय. अवांतरने धावफलक पुढे जाईल 7 वरती. सिंगल डिजिट 3 बॉल 7 धावा. टॅप केलाय, डिक्लेअर झोन आहे. पुन्हा एकदा तिथे बॉल चाललाय. एक धाव अजून मिळतीये. एका धावेने धावफलक जाईल पुढे 8 वरती. 4 बॉल 8 धावा. 2 बॉलचा खेळ अजूनही शिल्लक आहे. या षटकातील गोलंदाज शुभम, ज्या शुभमने चांगली फलंदाजी केली होती तो शुभम मात्र आता गोलंदाजी करतोय.
टॅप केलाय, फटका तर चांगला आहे पण तेवढीच चांगली फिल्डिंग होतीये. डॉट बॉल येतोय. शेवटचा बॉल शिल्लक असेल. 8 वरती धाव फलक बघतोय. 27 धावेची अजूनही गरज आहे. करायच्या 35. षटक पहिलं सुरू असताना शुभमचं धावा 8 झालेत. मॅच चेंडू आलेला आहे. फिल्डिंग मध्ये बदल चालवलेत. माहिती आहे स्ट्रायकेट एंडला फलंदाज मात्र ऋतिक, ज्याने आजच्या दिवसामध्ये इम्प्रेसिव्ह फलंदाजी केली आहे, खूप चांगली फलंदाजी केली आहे, तोच ऋतिक पुन्हा एकदा समोर शुभम. हा चेंडू सोडून दिला. Yes, it is a wide. अंपायरचा जमिनी समांतर. एक धाव वाढेल धावफलकावरती, लागतायत 9. शेवटचा बॉल अजूनही शेष. गोलंदाज बघतोय शुभम ऋतिक साठी. पुन्हा एकदा खराब चेंडू. दबाव आहे, मेगा फायनल आहे आणि त्या दबावाखाली हा दुसरा वाईड येतोय. थोडी दुखापत झाली होती या खेळाडूच्या पायावरती, मात्र तोच खेळाडू पुन्हा गोलंदाजी करतोय आणि आत्ता मात्र 2 वाईड बॉल येत आहेत. 10 धावा धावफलकावरती, 25 ची गरज आहे. टॅप केलाय कॉन्फिडेंटली, फटका चांगला आहे, सीमा पार 4. षटकाच्या समाप्तीनंतर 14. ज्या धावा फलंदाजी करताना शुभमने केल्या होत्या त्या धावा त्याने आता गोलंदाजीमध्ये खर्च केल्यात. काय योगायोग आहे. 15 धावा त्याने मात्र वैयक्तिक कुठल्या होत्या, पण आता त्याने 14 धावा खर्च केल्यात. मागच्या षटक ठरलं पहिला गोलंदाजी ट्रॅकवर येतोय गोलंदाज विकी. विकीचा बॉल खूप चांगला होता. इथे फलंदाज बाद आहे. पंचांचा बोट आकाशाकडे. पहिला धक्का 14 वरती. Mohit back to pavilion.
Shinde खासदार साहेब.
बॉलचा खेळ शिल्लक आहे. षटक दुसरं सुरू विकी भगतचं. हा चेंडू इथे मात्र एक कलात्मक फटका केलायचा होता. डिक्लेअर झोन मध्ये बॉल मारायचा होता, तसं काही दिसत नाही. बाद चेंडूचा हवा तो संपर्क होत नाहीये. डॉट बॉल येतोय. कमबॅक झालंय या षटकामध्ये गोलंदाज विकी भगतचं. हे चांगलं षटक आतापर्यंत ठरलंय. अवघ्या 2च धावा त्याने या षटकात केल्यात खर्च. 4 बॉल. हा चेंडू टॅप केलाय, चाललाय 2 धावांसाठी. धावफलक 2 ने पुढे सरकेल. धावफलकावरती 18 धावा. हा चेंडू इथे मात्र ड्राईव्ह केला, फटका चांगला होता. डिक्लेअर झोन मध्ये एकच धाव. एक धावाने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती आपण बघतोय धावा 2 षटकांच्या समाप्तीनंतर 19. येणारे बॉल शिल्लक असतील 12, धावांची गरज आहे 16. षटक तिसरं सुरू होतोय. गोलंदाज प्रशांत येतोय. टॅप केलाय, फटका चांगला, तेवढी चांगली फिल्डिंग झाली आहे. पहिल्या बॉलवरती एक आले धावा. धावफलकावरती बघतोय आपण 20 धावा आहे. तिथे मात्र अजून एक डॉट बॉल येतोय. षटक सुरू आहे तिसरं. काय गोलंदाजी होतीये. 20 झाल्यात, 15ची गरज आहे. 9 बॉल 15ची गरज. प्रशांत, हा चेंडू फटका चांगला, तेवढी चांगली फिल्डिंग. तिसरा डॉट बॉल येतोय. काय गोलंदाजी होते मैदानावरती. गोलंदाज प्रशांतकडनं पहिल्या बॉलवरती एक धाव आल्यानंतरचे 3 डॉट बॉल, 4 बॉल झालेत. पहिल्या बॉलवरती एक आली होती, त्याच्यानंतर 3 डॉट. फिल्डिंग मध्ये बदल चालवलाय विकी भगत संघनायक स्वतः. हा चेंडू हलक्या हाताने खेळून काढलाय. डिक्लेअर झोनला चाललाय. एकच धाव मिळेल. एका धावेने धावफलक जाईल पुढे. 21 धावा धावफलकावरती. अजूनही 14ची गरज आहे 7 बॉल मध्ये.
3 बॉल 3 चौकार जर आले फलंदाज ऋतिकच्या बॅटमधनं तर राकेश यांच्याकडनं 500 रुपये आणि प्रफुल्ल दादा यांच्याकडनं 500 म्हणजे रोख रक्कम 1000 रुपयाचं कॅश प्राइज येते. ऋतिक स्ट्राईक एंडला हलक्या हाताने खेळून काढलाय. स्ट्राईक हवी आहे इथे, मात्र डायरेक्ट होत झालं नाही. एक धाव एकवटली. षटक तिसरं संपन्न. अवघ्या 3 धावा खर्च केल्या या षटकामध्ये गोलंदाज प्रशांतने. धावा धावफलकावरती 22 बघतोय. येणारे बॉल 6, धावांची गरज आहे 13. जर मॅच जिंकली तर नक्कीच संघ मालक मोहित बिर्जे आणि राकेश शिरसाट यांच्याकडनं 4000 रुपयाचं कॅश प्राइज असणार आहे. हे दोन संघ मालक आहेत. दोन्ही संघ मालकांसाठी, दोन्ही संघ मालकांकडून मात्र कॅश प्राइज येतोय. जर मॅच जिंकवली ऋतिकने तर ऋतिकसाठी कॅश प्राइज 2-2 हजार म्हणजे तब्बल 4000 आणि राकेश यांच्याकडनं 500 आणि प्रफुल्ल दादा यांच्याकडनं 500 म्हणजे तब्बल 5000 रुपयाचं कॅश प्राइज एकाच खेळाडूवरती लागलंय. 6 बॉल 13ची गरज आहे. गोलंदाजी ट्रॅक वरती आलाय गोलंदाज सन्नी. 22 झाल्यात, 35चा पाठलाग करायचा आहे. स्ट्रायकर ऋतिक टॅप मास्टर. 6 बॉल 13. सोडून दिलाय खराब चेंडू, लेग स्टिकच्या बाहेर बॉल जाणारा. अवांतर धाव ऍड केली जाईल. 1 ने 23, अजूनही 12ची गरज आहे. अरे बॉल 6. क्षमता, ताकद, गुणवत्ता सर्व या खेळाडूमध्ये आहे. हाही बॉल सोडून दिलाय. अंपायरची कोणत्याच प्रकारची प्रतिकृती नाहीये, म्हणजे बॉल डॉट. समीकरण पुन्हा बदलते. बॉल 5, धावांची गरज 12. सोडून दिलाय, सोडून दिलाय बॉल. व्हाईट बॉल येतो. 5 बॉल 11ची गरज आहे. मैदानावरती स्ट्राईक एंडला खेळतोय टॅप मास्टर ऋतिक. डावखुरा त्याचा फलंदाज, शैलीदार फलंदाज आहे, ज्याने आजच्या दिवसात खूप चांगली फलंदाजी केली आहे. त्याच्यावरती जबाबदारी. नो बॉल, अंपायरने सांगितलंय नो +1. 2 धावा मिळत असताना काय चतुराई दाखवली. टप्पा बघितला बॉलाचा, जसा तो क्रीजच्या बाहेर पडला तशी बॅट घातली मध्ये ऋतिकने आणि धावा एकवटल्या 2. 2 ने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती आपण बघतोय धावा 26 धावा, 9ची गरज आहे.
5 बॉल 9 ची गरज. अवघा एकच चेंडू झालाय, 4 धावा खर्च केल्यात. सन्नी वरती दबाव, सन्नी वरती दबाव, दबावाखाली बघतोय. व्हाईट बॉल, खराब गोलंदाजी, दबाव आहे, दबाव आणि दबाव गोलंदाजावरती. हा दबावाला झुंजारावा लागेल, दबावाला विसरावा लागेल, त्याच्यावरती मात करावी लागेल आणि गोलंदाजी करावी लागेल. सन्नीला एकच बॉल झालाय. धावा धावफलकावरती बघतोय 27, 8 ची गरज, 5 धावा खर्च केल्या. टॅप कॉन्फिडेंटली, चेंडू चाललाय सीमारेषेच्या बाहेर. हा येतोय चौकार. Thank you. धावा धावफलकावरती 31, 31 धावा, 4 बॉल 4 ची गरज. टाळ्या झाला परत मेगा फायनलच्या मॅच साठी. टॅप केलाय, डिक्लेअर झोन आहे, एकच धाव, एका धावेने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती बघतो आपण धावा 32, 3 बॉल 3 ची गरज, 14 धावांची गरज होती. शेवटच्या ओव्हर मध्ये विचार केला जगदीशने 15 धावा खर्च केल्या होत्या आणि त्याच मात्र आता भरपाई करत असताना एका बाजूला बघतोय ऋतिकला सोडून दिलाय, सोडून दिला बॉल. मॅच मध्ये टर्न पुन्हा एकदा आणि इथे मात्र हाही बॉल चाललाय खराब वाईटच्या स्वरूपात. कॅश प्राइज आहे, मॅच जिंकवली तर संघ मालकांकडनं 2-2 हजार. टॅप केलाय, धावांची बरोबरी 34 धावा. कोणी विचारही नव्हता केला की हा संघ मेगा फायनल मध्ये प्रवेश करेल, मेगा फायनलच्या अंतिम फेरीपर्यंत पोहोचेल असा विचारही केला नव्हता.
ग्रुपला विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करणार आहोत मान्यवरांचं. मान्यवर इथे उपस्थित आहेत.